उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मोठी बातमी आहे. प्रकृतीच्या कारणास्तव धनखड यांचा राजीनामा आहे. प्रकृतीच्या कारण देऊन त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. राजीनाम्याचं पत्र देखील आता समोर आलेलं आहे. उपराष्ट्रपतींचा राजीनामा आहे. प्रकृतीच्या कारणास्तव भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर आपल्यासोबत जोडले गेलेत फोनद्वारे. भरत, उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याचं देखील कारण समोर आलेलं आहे, मात्र अधिक काय माहिती आहे?
नक्कीच गिरीश, आपण जर पाहिलं तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी मेडिकल इमर्जन्सी म्हणून त्यांना मेडिकल ॲडवाइस म्हणून त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आहे, त्यामुळे पर्यायाने त्यांना राज्यसभेचं जे सभापती पद त्यांच्याकडे आहे त्याचा सुद्धा तो राजीनामा मानला जाईल. एकंदरीत सध्या संसदेचं पावसाळी अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरच त्यांनी राजीनामा दिल्याने आता नेमकं पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यसभेचं कामकाज कशा पद्धतीने चालणार असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेत. मात्र उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आजारी असल्याकारणाने त्यांना मेडिकल ॲडवाइस म्हणून त्यांना राजीनामा देण्यासंदर्भात डॉक्टरांनी सुचवलं होतं आणि त्यानुसार त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे.
परंतु तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुढचे उपराष्ट्रपती कोण असणार याची देखील उत्सुकता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.